शब्दमानसी, शब्दमानसी, शब्दमानसी.
बुद्धाची मूर्ती. लेखक वि. वा. शिरवाडकर. अखेरी राजेंद्रला माणसाचं वसतिस्थान आढळलं. निबिड अरण्यातल्या त्या काळोखात अंधुकपणाने जळणारा तो दिवा पाहून त्याला जीवनाची आशा वाटू लागली. छावणीच्या मर्यादा सोडून तो खूप दूर आला होता. तो वाट चुकला होता. त्याच्या खिशामध्ये एक लहानशी संगमरवरी मूर्ती होती. गौतम बुद्धाची छोटी प्रतिमा होती ती. भक्तिभावानं तो त्या मूर्तीला नमस्कार करीत असे. ते करीत असताना त्याच्या मनात शंका येई, ज्या माणसाच्या गळ्यातून त्यानं ती प्रतिमा ओरबाडून काढली त्याला काही तिनं रक्षण दिलं नाही. राजेंद्रच्या शस्त्रानंच तो घायाळ होऊन मरण पावला होता. आणि सारं काही संपल्यावर राजेंद्रला कळून आलं की तो मनुष्य काही आपला शत्रू नव्हता, निदान शत्रू पक्षाचा सैनिक नव्हता. समोरच्या झाडीत एक दिवा तेवत असलेला पाहून त्या प्रतिमेवरची त्याची श्रद्धा वाढू लागली. दिव्याच्या रोखानं जात असताना त्याला एक पायवाट लागली. या पायवाटेनं तो थेट त्या घराच्या दाराशी जाऊन उभा राहिला. राजेंद्र त्या मुलखातील भाषा थोडीफार शिकला होता. कोण आहे घरात? तो मोठ्यानं ओरडला. आतल्या दालनातून एक म्हातारा बाहेर आला. तो मनुष्य वृद्ध आणि शरीरानं उंचपुरा आणि कणखर दिसत होता. त्यानं कोपऱ्याकडे जाऊन हलकेच एक कुऱ्हाड उचलली आणि बाहेर येऊन तो म्हणाला, कोण हवंय? कोण हवंय तुम्हाला? मी एक लष्करी शिपाई आहे, राजेंद्र उत्तरला. शिपाई? इथे कशाला आलात? लढाई करायला? इथे आश्रयासाठी आलो आहे. दुपारपासून वाट चुकून असा भटकतो आहे. भुकेनं आणि तहानेनं जीव चाललाय माझा. रात्रभर आश्रय द्याल तर फार मोठे उपकार होतील. हे सारं खरं ना? म्हाताऱ्यानं साशंकतेनं विचारलं. देवाला स्मरून सांगतो, सारं खरं आहे. मग या आत. म्हातारा हातातली कुऱ्हाड कोपऱ्यात ठेवून म्हणाला, घर तुमचंच आहे असं समजा. बसा जरा, विसावा घ्या. जेवायचं तयार आहे. गरिबाच्या घरची मीठ भाकरी आहे, गोड करून घ्या ती. तेवढ्यात बाहेरची चाहूल आत गेली. आतून एका स्त्रीनं विचारलं, बेटा आला का?
बेटा आला नाही अजून, पण एक अतिथी आला आहे. अतिथी? आतून त्या स्त्रीनं विचारलं. होय, जेवण करणार आहेत ते, वृद्ध उत्तरला. राजेंद्र चटकन म्हणाला, माफ करा, भलत्या वेळी येऊन तुम्हाला त्रास देतोय, पण. त्रास कसला त्यात? अतिथीच्या रूपानं प्रत्यक्ष धर्मच दाराशी येऊन उभा राहतो असा आम्ही लोक मानतो. नंतर आपल्या पत्नीकडे वळून तो म्हणाला, ताट तयार आहे ना? ताट तयार आहे, पण काय? म्हातारा ओरडला. ते बेट्यासाठी वाढवून ठेवलंय. ती स्त्री खाली मान घालून संकोचानं उत्तरली. बेटा तुझा आहे तसा माझाही आहे, वृद्ध कठोरपणे म्हणाला. तो आला म्हणजे मी माझ्या हातानं रांधून वाढीन त्याला. जा, तयारी कर. ती स्त्री निमूटपणे आत गेली. राजेंद्र ते बोलणं ऐकून ओशाळला. तो म्हणाला, तुमची गैरसोय व्हावी अशी इच्छा नाही माझी. मला नुसतं पाणी द्याल तरी उपकार होतील. नुसतं पाणी द्यायला माणसांची घरं हवीत कशाला? प्रत्येक झऱ्यातून पडतं आणि नदीतून वाहतं ते. या घरात नुसतं पाणी मिळायचं नाही. बोलता बोलता म्हाताऱ्याचं लक्ष राजेंद्रच्या जखमांकडे गेलं. जेवताना राजेंद्रनं स्वयंपाकघरातील साहित्याकडे एकदा नजर टाकली. फार थोडं होतं ते. किरकोळ कामधंदे आणि मजुरी करून जिवंत राहणाऱ्या कुटुंबातील एक कुटुंब होतं ते. थोड्या संकोचानच तो जेवला, परंतु तेवढ्यानं त्याला जीवनदान लाभलं होतं. त्याचं मन नवीन चैतन्यानं आणि अंतःकरण कृतज्ञतेनं भरून गेलं. एखादी सिगरेट खिशात शिल्लक आहे का पाहण्यासाठी राजेंद्रनं आपलं कुडतं उचललं आणि खिशात हात घातला. बुद्धाची ती छोटी संगमरवरी मूर्ती त्याच्या हाताला लागली. त्याच्या मनात एक कल्पना आली. कृतज्ञतेचं चिन्ह म्हणून ही प्रतिमा म्हाताऱ्याला दिली तर? तुमचा उतराई होणं मला शक्य नाही, पण एक वस्तू तुम्हाला भेट म्हणून द्यावीशी वाटते. म्हातारा जोरजोराने मान हलवीत म्हणाला, पाहुणचाराचा मोबदला घेणं म्हणजे पाहुणचार न करण्यासारखंच असं मी समजतो. तुम्ही थकलेले आहात, आता शांत झोपी जा. पण मी मोबदला देत नाही, भेट देतो, प्रेमाची खूण म्हणून. मोल होईल अशी भेटही नको. बुद्धाची एक मूर्ती आहे. बुद्धाची? म्हातारा एकदम उत्सुकतेनं उद्गारला. माझ्या मुलाजवळही एक फार सुंदर मूर्ती आहे. इतकी सुंदर नसेल, राजेंद्र म्हणाला. त्यानं खिशातून ती प्रतिमा काढली आणि म्हाताऱ्याला देण्यासाठी पुढे केली.
म्हातारा एकदम उठला आणि त्या मूर्तीकडे डोळे विस्फारून पाहू लागला. अशीच आहे ती? नाही, हीच आहे ती, हीच ती, हीच ती मूर्ती. राजेंद्र उद्गारला. क्षणार्धात त्याच्या मनात एक दारुण शंका आली. काळजावर एक मोठा थोरला धोंडा पडून ते शतशः विच्छिन्न होतंय असं त्याला वाटलं. म्हाताऱ्यानं मूर्ती हातात घेतली आणि बारकाईनं न्याहाळून तो म्हणाला, माझ्या मुलाच्या गळ्यातली मूर्ती आहे ही. शहराच्या बाजारातून माझ्या हातानं आणली आहे ही. कुठे मिळाली ही? काय सांगावं, कसं सांगावं याचा राजेंद्रला निर्णय करता येईना. त्याला वाटलं आपल्या हातून केवढा गुन्हा झाला आहे आणि या गुन्ह्याचं, या भयानक अपराधाचं शासन म्हणून आपल्याला हा पाहुणचार मिळालाय, नव्हे प्रत्यक्ष जीवदान मिळालंय. त्याला एकदा वाटलं काहीतरी खोटी हकीकत सांगावी आणि या आपत्तीतून बाहेर पडावं. कुठं मिळाली ही? म्हाताऱ्यानं पुन्हा विचारलं. एका मुलाच्या गळ्यात सापडली. माझाच बेटा तो. कुठं आहे तो? फार वाईट हकीकत आहे ती. कुठं आहे तो? तो तो जिवंत नाही आता. राजेंद्र सारं बळ एकवटून म्हणाला. जिवंत नाही? म्हातारा उठून ओरडला. खरं सांगता हे? अगदी खरं. कोणी कोणी घात केला त्याचा? त्या हरामजाद्याचं ठिकाण सांगा, आत्ता कुऱ्हाड घेऊन जातो आणि त्याचे तुकडे तुकडे करतो. तो हरामजादा तुमच्या समोर बसलाय. तुम्ही? म्हातारा पिसाटाप्रमाणे राजेंद्रच्या अंगावर धावून गेला. कोणतंही शासन करा, ते पत्करायला तयार आहे मी, राजेंद्र खाली मान घालून म्हणाला. म्हातारा बाजेजवळ येऊन क्षणभर थांबला आणि पाय खचल्याप्रमाणे एकदम खाली बसला. देवाची मर्जी, तुम्हाला मी काही शासन करू शकत नाही. तुम्ही माझे अतिथी आहात, माझ्या आश्रयाला आला आहात, माझ्या मुलाच्या थाळीत जेवला आहात. पण का मारलं त्याला? काय केलं त्यानं? चुकीनं मारलं. शत्रूच्या प्रदेशात मी एकटा सापडलो होतो. दुरून तो दिसला. मला वाटलं शत्रूकडील कोणी सैनिक माझा पाठलाग करीत आहे. आधी गोळी कोणी झाडायची एवढाच प्रश्न होता. मी झाडली गोळी. कुठं घडलं हे? इथून सुमारे 3 मैलांवर एक बारव आहे, तिच्याजवळ. मला गेलं पाहिजे. मी येतो बरोबर. तुम्ही येऊ नका. आणि दुसरी एक विनंती आहे, रात्रभर इथे राहा म्हणून सांगितलं खरं, पण आता न राहाल तर बरं. तुमचं भलं हो, जा आता. राजेंद्र बाहेर पडला. बरंच अंतर चालून गेल्यावर त्यानं मागं वळून पाहिलं. म्हातारा हातात मशाल घेऊन बाहेरच्या काळोखात वाटचाल करू लागला होता.